कारागृहातून सुटून आलेल्या भाईला पुन्हा एकदा कारागृहात पाठवण्यात आलंय. कारागृहातून सुटलेल्या गुन्हेगाराची nashik शहरात काढलेली जंगी मिरवणूक आणि सत्कार चांगलाच महागात पडलाय. या संपूर्ण मिरवणुकीचा आणि या सत्कार सोहळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि पोलिसांच्या हाती लागताच सुमोटो कारवाई अंतर्गत भाईंना पुन्हा पोलिसांनी जेलवारीला पाठवलं. नक्की काय आहे हा प्रकार, पाहुयात व्हिडिओच्या माध्यमातून. nashik शहरातील सराईत गुन्हेगार हर्षद सुनील पाटणकर याच्या विरोधामध्ये अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्यानं तत्कालीन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी हर्षदला जुलै 2023 मध्ये MPDA कायद्यानुसार nashik road कारागृहात वर्षभरासाठी स्थानबद्ध केलं होतं. त्यानंतर हर्षदची मंगळवारी कारागृहातून सुटका झाली. त्यामुळे बेथेलनगर येथील त्याच्या मित्रपरिवारासह समर्थकांनी त्याच्या स्वागत मिरवणुकीचं नियोजन केलं. त्यानुसार मंगळवारी दुपारी 3च्या सुमारास बेथेलनगर, आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड, शरणपूर रोड या मार्गावर कारमधून हर्षदची मिरवणूक काढली. त्यात त्याच्या मित्रपरिवाराने आणि समर्थकांनी आरडाओरड करत अर्वाच्य घोषणाबाजी केली. वाहनांचा विनाकारण हॉर्न वाजवत दहशत करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार लक्षात आल्यानंतर सरकारवाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संशयित पाटणकरसह मिरवणुकीमध्ये सहभागी असलेल्या 7 जणांवर गुन्हा दाखल केलाय.
यांनी मागच्या वर्षी हर्षद सुनील पाटणकर याला MPDA कायद्यान्वये nashik मध्यवर्ती कारागृहामध्ये जेरबंद केलं होतं. तो दिनांक 23/7/2024 रोजी कारागृहातून सुटला होता. सुटल्यानंतर त्यांनी बेथील नगर ते आंबेडकर चौक, साधू वासवानी रोडवर या रस्त्यावर त्यांनी गैरकायद्याची मंडळी बोलवून त्यांनी स्वतःची मिरवणूक काढली व जेलमधून सुटल्याचा आनंद त्यांनी करण्यासाठी काही लोक त्याच्या साथीदारांना बोलवलं होतं. त्यांनी हे सर्व गैरकृत्य केलं होतं. त्याच्यावरून सरकारवाडा पोलीस स्टेशनला गैरकायद्याची मंडळी जमवणे व 37(1)(3) महाराष्ट्र पोलीस कायद्याचं उल्लंघन करणं यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. काल त्याला आम्ही ताब्यात घेऊन सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेला आहे. त्याच्यासोबत कसबे नावाचा एक गुन्हेगार होता, त्यालाही ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी जे गुन्ह्यात महिंद्रा XUV गाडी वापरली होती ती गाडी पण जप्त करून आम्ही सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेली आहे.
सर, त्याच्यावर कुठले कलम अंतर्गत?
कायद्याची मंडळी जमवणे व 37(1)(3), 135 महाराष्ट्र पोलीस कायदा याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, ते व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल
नाही, जसं त्यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ आला होता तेव्हाच आम्ही त्याला त्याच्या पाठीमागे लागलो होतो आणि ते पोलिसांनी सुमोटो कारवाई केलेली आहे.
याआधीही कारागृहातून सुटलेल्या गुन्हेगारांसह त्याच्या समर्थकांनी शहरात मिरवणुका काढत गुन्हेगारीचे उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न केलाय.
तसेच त्याचे व्हिडिओ, फोटो सोशल मीडियावर व्हायरल करत दहशत करण्याचा प्रयत्न करताय. पोलिसांनी संबंधितांवर कारवाई केली होती, तरी देखील असे प्रकार सुरूच आहेत. त्याचप्रमाणे असे रील्स टाकून प्रतिस्पर्धी टोळ्यांनाही अप्रत्यक्षरित्या आव्हान देण्याचे प्रकार होत असल्याचं सध्या नाशिकमध्ये बोललं जात आहे. Lokmat.comसाठी किरण नाईक, nashik.